हॅलो, नमस्कार. आपण आता नवीन जाहिराती पाहणार आहोत. पहिली जाहिरात आहे आपली कनिष्ठ लिपिक पाहिजे या सदराखालील 100% अनुदानित ग्रामविकास शिक्षण प्रसारक मंडळ, गुरवळा राखी, तालुका जिल्हा गडचिरोली द्वारा संचालित नवयुग विद्यालय, गुरवळा राखी, तालुका जिल्हा गडचिरोली येथे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद गडचिरोली यांचे मान्यतापत्र क्रमांक जिल्हा परिषद गडचिरोली, शिक्षण विभाग माध्यमिक, आस्थापना 4/22/18/2024, दिनांक 7/10/2024 अन्वये शासकीय नियमानुसार खालील पद भरणे आहे. मित्रांनो, खालील पद भरण्यामध्ये पहा, पदाचं नाव आहे कनिष्ठ लिपिक, संख्या 1, खुला प्रवर्ग. शैक्षणिक अर्हता सांगितली HSC किंवा पदवीधर, टायपिंग करता आली पाहिजे. मराठी 30 व इंग्रजी 40 असं टायपिंगचं क्रायटेरिया आहे. MSc IT, संगणकाचे परिपूर्ण ज्ञान असायला पाहिजे. त्यासाठी पात्र उमेदवारांनी आपले अर्ज व प्रमाणपत्रांच्या मूळ प्रती व एक झेरॉक्स प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने शाळेच्या कार्यालयात दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहावे. हे दुसरी जाहिरात आहे बघा. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ, नागपूर मान्यताप्राप्त संत गाडगेबाबा पशुधन व्यवस्थापन व दुग्धोत्पादन LMDP पदविका विद्यालय, मेरा खुर्द, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा 443201 या संस्थेमध्ये खालील रिक्त पदे भरायचे आहे. बघा, पहिलं पद आहे प्राचार्याचं, MVSc or BVSc and AH, अनुभव आवश्यक, एक पदसंख्या. दुसरं व्याख्याताचे आहे एक पद, BVSc and AH किंवा BTech dairy अशी त्याची पदवी असली पाहिजे. आणि तिसरं पद आहे व्याख्याताचं सुद्धा MCom त्याला किंवा BCom व MSc IT आणि संगणक प्रमाणपत्र आवश्यक असं एक पद. एकंदर तीन पदासाठी जाहिरात आहे. ही सर्व पदे विनाअनुदानित आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. चला तर मग या तुम्हाला सांगतो ह्या ईमेल IDवर, ओके, 9850789195 या व्हॉट्सअप क्रमांकावर बायोडाटा व कागदपत्र विनंती अर्ज, म्हणजे अर्जच त्याला म्हणतो, 10/11/2024पर्यंत पाठवावे. कागदपत्र तपासणीनंतर उमेदवारास प्रत्यक्ष मुलाखतीसाठी बोलावण्यात येईल, म्हणजे तुमची शॉर्टलिस्ट केल्या जाईल. त्यासाठी विनंती अर्जात आपला मोबाईल नंबर व्यवस्थित टाकावा. अधिक माहितीसाठी श्री पडघान सर, 9850789195 या संस्था प्रतिनिधीशी संपर्क साधावा. ओके मित्रांनो, ही संस्था विना अनुदानित आहे आणि कायम विना अनुदानित हे लक्षात ठेवावं. तुम्ही अर्ज करू शकता.
जर संस्था चालकांना त्यांनी वॉर्निंग दिलेली आहे, शाळेत जर CCTV नसेल तर मान्यता रद्द होईल, असं ही न्यूज आहे. ओके, आता आपण या ठिकाणी महत्त्वाची जाहिरात पाहत आहोत. क्रमांक 3, शिवामृत दुग्ध उत्पादक सहकारी संघ मर्यादित, विजयनगर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील जाहिरात आहे. आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये दैनिक 2 लाख लिटर प्रक्रिया उत्पादन दूध संघ असून आमचे संघाचे इंजिनिअरिंग, मार्केटिंग, डेअरी व सिक्युरिटी विभागाकडे खालील पदे त्वरित भरण्याची आहेत. ओके, बघा, खालील पदाची संख्या बघू आपण. एक आहे ETP in-charge, एक पद आहे. त्यासाठी MSc environmental किंवा संबंधित क्षेत्रातील पदवीधर असणे आवश्यक आहे. MSc पाहिजे आणि अनुभव आहे सांडपाणी प्रक्रिया, पर्यावरण व्यवस्थापन, ETP operations, संबंधित कामकाजाचे ऑपरेशन म्हणजे व्यवस्थापन समजून घ्या एक प्रकारे. ओके, तर कामकाजाचे किमान 2 ते 5 वर्षाचा अनुभव आवश्यक. पर्यावरण नियमांचे ज्ञान असणे आवश्यक. पर्यावरणाबद्दल त्यांना ज्ञान असायला पाहिजे. दुसरं पद आहे मार्केटिंग एक्झिक्युटिव्हचे. एकंदरीत 10 पदाचे आहे. 10 पदाची जाहिरात आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर किंवा BBA, MBA किंवा DBM किंवा डिप्लोमा मार्केटिंग सेल्स असायला पाहिजे आणि डेअरी किंवा फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स क्षेत्रातील मार्केटिंगचा 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक. मार्केट सर्वे करणे, डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडिया आणि विपणन योजना विकसित व अंमलबजावणी करण्याचे ज्ञान आवश्यक आहे. उत्कृष्ट संभाषण कौशल्य असावे. तिसरं जे पॉईंट आहे, त्यानुसार दोन पदे आहे फिटरचे. ITI fitter किंवा डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग असायला पाहिजे. किमान 1 ते 2 वर्षाचा डेअरी प्लांटमधील मशिनरीची आणि उपकरणाची देखभाल करण्याचा व दुरुस्ती करण्याचा, सोबतच इन्स्टॉल करण्याचा अनुभव आवश्यक आहे. चौथा पॉईंटनुसार प्रोसेस प्लांट ऑपरेटरचे दोन जागा आहे. ITI mechanical electrician, fitter, 10वी 12वी pass, dairy process plant हाताळण्याचा किमान 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. उमेदवारास मराठी भाषा वाचन आणि लेखन करता यावे. पाचवं जे आहे पद, ते सिक्युरिटी गार्डचं आहे. त्यासाठी 10 पदे आहे. सिक्युरिटी गार्डसाठी 10 पदे रिक्त आहेत. किमान 10वी पास, NCC प्रमाणपत्र असण्यास प्राधान्य. नामांकित आस्थापनेमध्ये किमान 2 वर्षे सिक्युरिटी गार्ड पदाचा कामाचा अनुभव असला पाहिजे. फायर फायटिंगचे ज्ञान असणे आवश्यक आहे व एक सर्व्हिसमॅन उमेदवार असेल त्यास प्राधान्य दिले जाईल. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक सॉरी इच्छुक उमेदवारांनी वरील ईमेल IDवर 10 दिवसात अर्ज पाठवावे. तसेच प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने हजर राहावे. मुलाखतीवेळी उमेदवारांकडे शैक्षणिक व कागदपत्रांचे म्हणजे अनुभवाचे कागदपत्रे, शैक्षणिक कागदपत्रेसोबत अनुभवाचे कागदपत्रे व पासपोर्ट साईज फोटो असणे आवश्यक आहे. सध्या फक्त पासपोर्ट साईज फोटो घेऊन जायचा, द्यायचा नाही, मागितलं तर द्यायचा. असे एकंदरीत हे 10 आणि वरचे 10 म्हणजे 20 आणि 2 2 4 1 5 25 पदांची ही जाहिरात आहे. तर तुम्हाला ईमेल सांगतो, हा ईमेल जो आहे या ईमेलला तुम्ही ओके अर्ज सादर करू शकता. ठीक आहे. नंतरची महत्त्वाची जाहिरात आहे ही आहे Mohol urban cooperative bank limited मोहोळची. बघा मित्रांनो, ह्या जाहिराती यासाठी टाकतोय, तुमच्याकडे शिक्षण असेल तर तुम्ही याचा फायदा घ्या, जेणेकरून कोणाचेही भलं होऊ शकते. Okay, 2263 Shivaji sorry Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, Mohol, taluka Mohol, जिल्हा सोलापूर, 413213, महाराष्ट्र. ईमेल ID दिलेला आहे, लक्षात ठेवा ईमेल ID. Okay, हे आहे ईमेल IDनुसार तुम्हाला या पत्त्यावर डॉक्युमेंट्स वगैरे पाठवता येईल. ओके, तर पहिलं पद आहे शाखाधिकारीचं, टेंभुर्णी शाखेला पाहिजे. शैक्षणिक पात्रता सांगितलेलं आहे. ओके, BCom किंवा MCom किंवा MBA फायनान्समध्ये पाहिजे. MCA, BCA, BBA, BCS, सहकारी किंवा व्यापारी यापैकी कोणतीही पदवी असली तरी चालेल. फक्त बँकेतील कामाचा अनुभव असण्यास प्राधान्य, लक्षात ठेवायचं. दुसरा आहे सहाय्यक व्यवस्थापकाचं पद, कर्ज वितरण मोहोळ शाखा व टेंभुर्णी शाखा दोन्हीसाठी पाहिजे. शैक्षणिक पात्रता BCom किंवा MCom किंवा MBA फायनान्समध्ये, MCA किंवा BCA किंवा BBA किंवा BCS, सहकारी व्यापारी बँकेतील कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य. आणि तिसरं पद आहे सहाय्यक व्यवस्थापकाचं, मार्केटिंग म्हणून पाहिजे. ओके, आणि मोहोळ शाखेसाठी पाहिजे. BCom किंवा MCom किंवा MBA मार्केटिंगमध्ये पाहिजे, MBA मार्केटिंगमध्ये पाहिजे. MCA किंवा BCA किंवा BBA, BCS, सहकारी किंवा व्यापारी बँकेतील कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य. ठीक, टीप दिलेली आहे, टीप. इच्छुक उमेदवारांनी आपल्या अर्जावर पासपोर्ट आकाराचा फोटो लावावा आणि कामाचा अनुभव असल्यास अनुभव दाखला व अपेक्षित वेतन याचा स्पष्टपणे उल्लेख करावा. म्हणजे एक्सपेक्टेड सॅलरीचा तुम्ही तिथं लिहा लागतं, एक्सपेक्टेड सॅलरी 25,000 असं लिहा. लेखी परीक्षा व मुलाखतीची तारीख ही फोनवरून कळवण्यात येईल. लोकेशन जे आहे हेड ऑफिस आहे मोहोळ. मोहोळ शाखा व टेंभुर्णी शाखा अर्ज हे दिनांक 19/10/2024पर्यंत मोहोळ किंवा टेंभुर्णी शाखेमध्ये सादर करावेत. दोनपैकी कोण्या एका शाखेत जरी केले तर चालते. मुख्य कार्यकारी अधिकारी, Mohol urban cooperative bank limited, Mohol. Okay, Solapur जिल्ह्यातली जाहिरात आहे.
नंतरची जाहिरात जी आहे ती जनता हायस्कूल, हे आपल्याला माहीतच आहे. ठीक आहे, अशा प्रकारची ही जाहिरात होती देवळी वर्धा जिल्ह्याची. आणि आजची ही जाहिरात आहे लिपिकची, सेवक पाहिजेत, लिपिक सेवक पाहिजेत. अंजुमन तालीमुल मुस्लिमीन भाषिक अल्पसंख्याक संचालित MAR Anglo Urdu high school व ज्युनियर कॉलेज, प्रतापनगर, जळगावने चालवलेल्या अनुदानित माध्यमिक विद्यालयात रिक्त पद माननीय शिक्षणाधिकारी साहेब, माध्यमिक, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून भरावयाचे पद एक कनिष्ठ लिपिकाचं शिक्षण सेवक पद आहे. 12वी उत्तीर्ण पाहिजे. पदसंख्या 1 आणि संवर्ग खुला आहे. ओके, भाषिक अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे खुला प्रवर्ग. ठीक आहे, यासाठी तुम्हाला महत्त्वाचे हे सांगतो आहे की मुलाखतीत जायचं असेल तर प्रत्यक्ष मुलाखतीसाठी तुम्हाला या ठिकाणी 13 ऑक्टोंबरला रविवारी सकाळी 10 वाजता अँग्लो उर्दू कॅम्पस, प्रतापनगर, जळगाव, जिल्हा जळगाव येथे सहकर्मचारी उपस्थित राहावे. चेअरमन जे आहे लक्षात ठेवा, समन्वय समिती, ATM Jalgaon. ठीक आहे, अशा प्रकारची जाहिरात होती. हे जाहिरात पाहून घ्या. या ठिकाणी जर कोणी आमचे मुसलमान बंधू असेल, भगिनी असतील किंवा उर्दू त्यांना चांगलं जमत असेल तर या ठिकाणी हे भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे कनिष्ठ लिपिकाचं एक पद आहे, चान्स सोडू नका. धन्यवाद. भेटूया नवीन नवीन अशाच महत्त्वाच्या विषयावर नवीन व्हिडिओसोबत.